कबीर मामू गोरेगावकर हे सुद्धा या ठिकाणी दोन शब्द मनोगत व्यक्त करणार आहे.
ठीक आहे. आज आपण या ठिकाणी जो जमलो आहोत, ही हिंगोली जिल्ह्यामध्ये आमच्या बौद्ध बांधवांचा हा जो झालेला खून आहे, तर खरोखरच असं वाटतं की भारत देशामध्ये लोकशाही आहे का लोकशाही संपलेली आहे का भाईगिरी चालू आहे, काय चाललंय का या देशामध्ये? तर
होतं, पण त्या आमदाराला देखील आज आपल्या एस सी एस टीच्या दुःखाची जाणीव राहिलेली नाही. म्हणून आपल्या या सर्व लोकांनी आपल्याकडे दुर्लक्ष करणारे हे जे आपल्या आपल्या माध्यमातून आपल्यातून पुढे जाणारे लोक आहेत यांचा आपण विचार केला पाहिजे आणि येत्या येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांना बी त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. आपल्या या आंदोलनाला माझ्या समाजाच्या वतीने याही पेक्षा तीव्र आंदोलन करण्याचं असं होतं, पण त्या आमदाराला देखील आज आपल्या एस सी एस टीच्या दुःखाची जाणीव राहिलेली नाही. म्हणून आपल्या या सर्व लोकांनी आपल्याकडे दुर्लक्ष करणारे हे जे आपल्या आपल्या माध्यमातून आपल्यातून पुढे जाणारे लोक आहेत यांचा आपण विचार केला पाहिजे आणि येत्या येणाऱ्या काळामध्ये आपण त्यांना बी त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. आपल्या या आंदोलनाला माझ्या समाजाच्या वतीने याही पेक्षा तीव्र आंदोलन करण्याचं असं
असा अधिकार वापरावा लागेल, आपल्याला सर्वांना एकत्र यावं लागेल, आपलं संघटन येणाऱ्या काळामध्ये दाखवला दाखवावं लागेल. मी माझ्या वंचित बहुजन आघाडी पक्षात पक्षातर्फे आणि माझ्या समाजातर्फे जे काही अन्याय झाला या अन्यायाच्या विरोधात आहे एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत. यानंतर डॉक्टर दीपक डोणेकर
पवारांना श्रद्धांजली व्यक्त करतो. आपण सर्व एकत्र मिळून ही लढाई पुढे घेऊन जायची आहे आणि कुठलीही हार न मानता आपण जे काय आहे ते येणाऱ्या इलेक्शनमध्ये या गोष्टी आपण दाखवून द्यायच्या आहेत. येणारे आमदार खासदार यांनाही आपण पुढे दाखवून द्यायचे आणि बिना आपले जर प्रॉब्लेम.
अधिकारी कार्यालय हिंगोली येथे सकल बौद्ध समाज बांधवाच्या वतीने तसेच संविधानप्रेमी आणि सर्व आंबेडकरवादी विचारवादी संघटनेच्या वतीने आ वसमतमधील आडगाव रंजे या गावामध्ये कर्तव्यावर असणारे आमचे बौद्ध समाजाचे तलाठी संतोष पवार यांचा दिवसा ढवळ्या डोळ्यामध्ये चटणी टाकून निर्घृण खून करण्यात येतो. या खुनातील मुख्य आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांच्या पत्नीला शासकीय सेवेमध्ये सामावून घेतलं पाहिजे. या अशा समाजाच्या वतीनं विविध मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आमचं एक पुढील भविष्यामध्ये जर का न्याय अन्याय नर प्रश्न नाही सुटले तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडण्याचा आमचा हा इशारा देण्यात येत आहे. यामध्ये आता ज्या ठिकाणी जे मागच्या दोन दिवसापूर्वी आदिवासी समाजाचा जो मोठा मोर्चा झाला होता, या मोर्चाला माजी सामाजिक न्यायमंत्री शिवाजीराव मोघे या ठिकाणी उपस्थित राहिले होते आणि त्या माजी सामाजिक न्यायमंत्री शिवाजीराव मोघे साहेबांना आमच्या बौद्ध समाजातील माणसाचा दिवसाढवळ्या खून होतो तरी देखील त्यांना त्या गोष्टीचा विसर पडला, त्यांना तिथे जाण्यासाठी वेळ नाही, त्यांना त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी वेळ नाही, तसेच त्यांना त्या निवेदनामध्ये या मोर्चामध्ये आमच्या बौद्ध समाजाच्या माणसाचा प्रश्न मांडायला सुद्धा त्यांना भान राहिलेलं नाही. तसंच त्यांचे जे जावाई आहेत कळमनुरी विधानसभेचे आमदार राहिलेले आहेत जे की आदिवासी समाजाचे आहेत, एस सी एस टी एकमेकांना लहान भाऊ छोटा भाऊ समजून या जिल्ह्यामध्ये नांदतात. त्यांना देखील आमच्या सर्व बौद्ध समाजाने त्यांना आमदार म्हणून संधी दिली होती, परंतु त्या आमदारांना आतापर्यंत देखील त्यांना आमच्या लोकांना भेटण्याची वेळ नाही, आमच्या कुटुंबियांना, आमच्या पीडित कुटुंबियांना भेटण्यासाठी त्यांना वेळ नाही. तसेच त्यांनी काल परवा वसमत येथे दांडेगावकर साहेबांसोबत आदिवासींचा संवाद मेळावा घेतला. एवढ्या वसमत तालुक्यात घडलेली क्रूर घटना देखील असून सुद्धा त्यांना त्या घटनेच्या ठिकाणी जायला वेळ नाही, त्या संबंधित प्रशासनाला बोलायला वेळ नाही, पीडितांच्या कुटुंबियाला बोलायला वेळ नाही. म्हणून बौद्ध समाजाने आमची दखल घेतली पाहिजे की आपल्या मतावर निवडून येणारे लोक जेव्हा आपल्यावर वेळ येते तेव्हा मात्र ते आपल्यासाठी कुठेही येत नाहीत, फक्त आपल्या मताचा वापर करतात. म्हणून अशा मंत्री असतील, आमदार असतील यांचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
मुलगा शिकवला होता, मुलगा शिकून समजा आता त्याच्यावर इथला अन्याय झाला, तर मग आता काय त्याचा काय निकाल अजून काय लागलाच नाही. आता आम्ही समजा आता थकलो, आता दोन दोन मुलं आहेत, त्याचं काय करायचं, आता सुनाचं काय करायचं नाही, बाकी परवा माझा आता समजा छोटा छोटा परिवार आहे ना.
प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आमच्या आता मागणी आता साहेब आता ते आता सुनाला नोकरी लागायच पाहिजे, लेकराचं हे व्हायला पाहिजे, आम्हाला काहीतरी व्हायला पाहिजे, आम्हाला काही पेन्शन चालू व्हायला पाहिजे. आता आम्हाला तर काही काम करता येत नाही, काहीच करता येत नाही. आता बायको नेहमीच बिमार आहे, ते आता ते मेडिकल सोबतच आहे.
नेमका तुमचा सहारा
आमचा सहारा म्हणजे इथला सहारा म्हणजे इकडे काम पुरा घराचा सहारा गेला साहेब, काही काय सहाराच नाही राहिला. समजे लहान आता एक मुलगा शिकायला आहे पुण्याला, त्याला काय सहारा नाही, आम्हाला काय सहारा नाही. सहारा जे होता ते त्याचा होता आम्हाला सर्वालाच.
आम्हाला मग शाळी पाहिजे साहेब. त्याच्यानंतर आमच्या म्हातारा म्हातारीची सोय लावा. आमचा मुलगा शिकायला आहे पुण्याला, त्याची कलेक्टरची अपेक्षा होती त्याची, मी कलेक्टर करेल, ती मागणी आहे तुमच्याकडे. आणि माझे कुटुंब जे आहे त्याच्यावर तुमचं लक्ष पाहिजे आणि माझ्या सुनाला नोकरी पाहिजे आणि तिच्या दोन मुलाला सुद्धा तुमचं लक्ष पाहिजे. त्या मुलाला नोकरी इथून पुढचं लक्ष पाहिजे तुमचं आणि माझ्या मुलावरही लक्ष पाहिजे तुमचं. माझा मधला मुलगा शेतात काम करतो आणि त्याने गाडी घेतली, त्याच्यावर कर्ज आहे, दहा लाख कर्ज आहे, ते मला मंजूर पाहिजे. त्याच्यावर आमचं सगळं कुटुंब जगत होतं. आम्ही आता सगळे उघड्यावर आलो साहेब. आमचं काहीतरी तुम्ही मागणी करा. आम्ही आमचे म्हातारे माणसं आम्ही आता थकलो, आम्हाला काम होत नाही. आमच्या मुलाचं शिक्षण पूर्ण करणं आणि आमच्या कुटुंबावर तुमचं लक्ष ठेवणं, माझ्या सुनाला नोकरी पाहणे, तिच्या मुलाचं भविष्य तुम्ही पाहणे आणि म्हातारा म्हातारीला तुम्ही, आम्ही तुमचे आई वडील आहेत. माझा मुलगा तर गेला, पण आता तुमचं लक्ष आमच्यावर पाहिजे.
आम्हाला काय मागणी आहे? आम्हाला दवाखाना आहे, आम्हाला औरंगाबादचा दवाखाना आहे साहेब. माझा माझा मला महिन्याला पण दहा चार हजाराच्या गोळ्याला पाहिजे.
काय शिक्षा झाली, काय पाहिजे?
त्याला आरोपीला शिक्षा म्हणजे त्याला फाशीचा हुकूम पाहिजे. आणि आमच्या समोर द्या साहेब, माझ्या समोर मला माझ्याकडे हा माझ्या हवाली करा साहेब त्याला. माझ्या मुलाला जसं हाणलं तसं मी त्याला हाणील अशी माझी इच्छा होती, पण तुम्हीच काय करायचं तर करा. माझ्या समोर त्याला खून पाहिजेत, मला खुनाला खूनच पाहिजे.
घडलेली आहे, जाती मानसिकतेतून झालेली आहे आणि हे जे प्रशासन आहे खरोखरच त्याला आरोप म्हणजे आरोपीला पाठीशी घालत आहे, कारण जे काही सह आरोपी आहे आजही गावामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये फिरत आहे. या उद्देशाने प्रशासकीय म्हणजे एक राजकीय लोक त्यांना अभय वगैरे देत आहेत. असं बंद झालं पाहिजे, कारण Maharashtra मध्ये नव्हे तर या हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दलितावर सतरा घटना घडलेल्या आहेत की डायरेक्ट जातीय मानसिकतेतून घटना घडलेल्या आहेत की हा बौद्ध समाजाचा तलाठी आहे, मग या जातीय मानसिकतेतून हत्या करण्यात आलेली आहे या बौद्ध तलाठ्यांची.
काय मागणी आहे कुटुंबाच्या?
संबंधित वसमतचे तहसीलदार आहेत त्यांचं निलंबित करण्यात यावं, कारण की त्यांना पूर्ण अगोदर डीवायएसपी जे संतोष पवार आहे यांनी अगोदर सांगितलं होतं की माझ्या जीवाला धोका आहे. प्लस एवढंच नाही, अजून एवढंच नाही तर जे काही पन्नास लाखाची जी मदत आहे मुख्यमंत्री सहायता निधी याच्या माध्यमातून दिली पाहिजे आणि जे अट्रॉसिटी ऍक्ट गुन्हा जो आहे त्याच्या ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार या गुन्ह्याचा तपास झाला पाहिजे, जलद गतीने या गुन्ह्याचा एक तपास लागला पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये एकंदरीत या गुन्ह्याचे जलद गतीने व्हावा हा उद्देश याच्या पाठीमागे आहे. आणि या संपूर्ण एस सी एस टी ऍक्टचे जे काही नियम आहे त्याच्या नियमानुसार या जे काही घडलेला प्रकार आहे त्यानुसार या ठिकाणी तपास झाला पाहिजे.